आली होती की हे एकशे हे जे एकतीस आहे हे एकमेकांचे नातेवाईक आणि म्हणून आम्ही असताना वारंवार जरांगे पाटील यांना असताना म्हणतोय, आपण जी घोषणा केलेली आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याची ती अंमलात आणा आणि गरीब मराठ्याला जे आहे ते उमेदवारी देऊन एकदा तुम्ही मोकळे व्हा. त्यांना हे लक्षात येतच नाही. उमेदवारी दिली नाही निवडून कुठे येणार? आणि इथे जे आहे ते इथला असणारा O B C, S C, S T, V J N T जे आहे आणि आदिवासी जो आहे त्याची काळजी आम्ही असणारे या ठिकाणी करतो. त्याची काळजी जी आहे ती आम्ही असणारे या ठिकाणी. मित्रो, एक नवीन फंडा आता सुरुवात झाली. ओबीसीचं आरक्षण धोक्यात आणायचं आहे तर ते लोक ते विधानसभेच्या अगोदर येणार नाही, ते विधानसभेच्या निवड निवडणुकीच्या निव नंतर येणार. ते विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर येणार आहे, कारण का विधानसभा हे वापरले जाणार आहे हे आपण लक्षात घ्या. विधानसभा ही वापरल्या जाणार. शरद पवार काय म्हणाले, दोनशे पंचवीस समाजाचे आमदार आणायचे. त्यांनी त्यांनी महाविकास आघाडी म्हटली असती तर आपण समजू शकलो असतो की पक्षाचे समाजाचे आणायचे म्हणजे रस्ता मोकळा झाला. उद्या हे जर दोनशे पंचवीस आले तर ओबीसीचं आरक्षण संपलं म्हणून समजा ओबीसीने लढण्यात काही अर्थ नाही आहे. त्याचं कारण सांगतो, ओबीसीची मागणी काय आहे की जात न्याय जनगणना झाली पाहिजे, ही मागणी आहे की नाही? याच मागणीचा वापर केला याच मागणीचा वापर केला जाईल. नवीन सभागृह जे येईल त्या नव्या सभागृहामध्ये ठराव मंजूर केला जाईल की ओबीसीची जात गणना झाली पाहिजे आणि त्यासाठी एवढं एवढं बजेट त्या ठिकाणी ठेवण्यात आलं. त्यासाठी एवढं एवढं बजेट त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. आणि त्याच्याच बरोबर दुसरा ठराव होईल आणि तो म्हणजे जात गणनेची आकडेवारी जोपर्यंत येत नाही जात.
उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.